मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जातोय गौरी आणायला, म्हणजे वरती खाली झरीवरती, म्हणजे तिथे जरा इथे जातात, तर सर्व जातील वाडीतले. तर जाऊया आपण, पण दाखवतो तुम्हाला काय ते. तर चला.
चप्पल घातल्या आम्ही सोबत.
ए चला.
चालतंय आपलं.
यांना तरी बोल ना. ए त्यांना आण, तू काय धाव देतोय? अरे वाजले, पाऊस बिऊस येईल.
अरे गाडी इथे थांबले.
चला चला.
तू कधी आला?
मी आलो कधी? सकाळी. सकाळी.
असं सांगता काय महिना झाला येऊन.
सर्व येऊ दे.
त्याच्या ब्लॉग मध्ये आज मी येणार आहे वाटतं.
ना आता सुकल्या त्यांचे उद्या पण जाऊन दे.
हा नवरी हे, हे.
नवरी आलेली आहे. झाली इथं.
चला सावकाश.
गेल्या वर्षी किती बुलबुल होत.
हो, तेच तर ना.
पाय असं हे करून करून जावं लागलं.
पाऊस आहे ना, पाऊस आला.
पाऊस नाही म्हणून बरं आहे.
सावकाश.
वेट बेटा चारवी.
सावकाश.
तर आता मित्रांनो त्या ती दगड आहे, त्या दगडीवरती पूजा करणार. तिरडा विडा आणले आणि हळदीचं पाणी आणले, तिथे ठेवणार, सारवण करणार, पूजा करणार आणि एका तांब्यात 5 खडे घेणार शंकरोबा म्हणून, शंकर म्हणून अर्थात. तर ती घेऊन वरती जाणार आणि गणपती बाप्पाच्या साईडला ठेवणार. तर दाखवतो तुम्हाला, तिकडे पण आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. तर चला आधी नैवेद्य विवेद्य दाखवणार आणि भाकऱ्या बिकऱ्या देणार, दाखवतो अजून पुढे भरपूर आहे. तर चला. ह्या दगडीवरती मित्रांनो पूजा करतात, मग इथून वरती घेऊन जातात, मूर्ती बिर्ती पूजतात आणि मग इथून वरती जायचं आणि घरी जाऊन मग सजवायचं. आवाज येतो का माहीत नाही, आपण इकडे फक्त कशा येतो कुर्ल्या काय.
ते ना झरा आहे, म्हणजे झरी म्हणतो ना आम्ही, त्याचा अर्थच नाही, तिथं झरा आहे. दाखवतो तुम्हाला. पावसाळ्यात जास्त पाणी असतं, उन्हाळ्यात कमी असतं, पण असतं पाणी. आणि तिकडे त्या दगडीवरती पूजा चालू आहे. आई मी लाडाची लाडाची लाडाची. इथं मागच्या वेळी खापार पडला होता. अरे हे काय काय आणलेलं आहे? तिरडा, वटी, हल्दीचा कांदा, शेण, हे सारून घ्या जागेवर. रांगोळी काढतात.
विडा ठेवलाय आणि तिरडा आणि हे काय ते संक्रोबा. पाणी नको भरा त्याच्यात. संक्रो शंकर नव्हे भोळे. पब्लिक सर्व वाडीतले माणसं आलेत. हळूहळू भरपूर जायला लागेल. मग नंतर मस्त भाकऱ्या खायच्या निवेदाच्या आणि मग डन. शेणी द्यायचं ठेवू पडल. हे नवीन आले आहेत गुजरातवरून. इंट्रो पहिल्यांदाच, फर्स्ट एक्सपिरियन्स. जे सांग त्यांना सांग नवीन नाही वाटत त्याला. थांब. आई मी लाडाची वटी आणलेली आहे गौरीची. बाई मी लाडाची माणसावर ठेवा.
झालं झालं वाजत. मम्मी आहे नवीन आहे ना ते सांगते. जबरदस्त. ए चप्पल घेऊन कुठे मान सांगतोय. आता भाकरी नैवेद्य दाखवता भाकरीचा. अरे आपणच खाणार, टेन्शन नाही. अरे चप्पल घेऊन नको काय बघ. अरे आज दिवस आहे बाबा दगडीचा, मान आहे दगडीला आज. पाळ्याची भाजी आणि भाकरी असेल दाण्याची. झाला. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व महिलांनी गौरीचं पूजन करायचं आणि घरी घेऊन जायचं. तर म्हणजे गौरीचा असा आणि संक्रोबा घेऊन जायचा. तर ठीक आहे, तर भेटूया नंतर नैवेद्य वाटतानाच. तर चला मित्रांनो, हे संक्रोबा आहे ना, त्या संक्रोबामध्ये ना 5 खडे टाकायचे असतात हे तुझ्या पानं भरून. हे डोळे बंद कर, डोळे बंद कर. खेळतो, डोळे बंद कर. डोळे बंद केलाच नाही ना? किती काढलास?
हे काय पाहतच ना
5 टाक. 5 आहे चालेल, डन. संक्रोबा रेडी झालेला आहे, आता त्याला जाऊन घरी जाऊन पूजणार.
हा, घेऊन जाऊन तिकडे देत. हे हा आमचा आहे ना रे तो, आता आणला असतो तू. वा हा, अरे ते 300 आहेत. हा ते पडशील ए. पडशील. तर तिकडे घेऊन गेलाय तो, आमचाच असणार तो बहुतेक. असं द्यायचं. हा जबरदस्त. हा सर्व बरोबर देऊन टाका. हा हा, ये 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 सावकाश ये. मार चौकास चौकास.
याला राग तो
थांबा थांबा थांबा.
महाप्रसाद, ए महाप्रसाद.
कोण तूच ना तो, तूच तो.
नाही मिळतो बरोबर.
मित्रांनो प्रसादी खायला या, भाकरी आणि पालेभाज्या.
तुमचा पण आम्हाला द्या.
मग असे 7-8 तुकडे भेटले, पोट भरला. हा येऊन दे, वर येऊन दे. काय नाही नाही, डायरेक्ट इकडे आली, इकडनं खाली. इथे भाकरी येत आहेत. या ना डायरेक्ट आधी इकडे नाही, पोरांना माहिती आहे ना त्यांना, पोरं आले त्याच्याकडे. नाही नाही म्हणते, बहुतेक जण झालेत पुजून, अर्धेच राहिलेत. हे बैल आला, पप्पू पप्पू, हे जा जा रिटर्न कर. हे चौकास या पोरांनो, चौकास या. काम करणार बहुतेक बैल. हो थांब, येऊन दे येऊन दे इकडनं. हा
तो तिकडं
जांगली बोलतो तो, माझा बैल नाही बा. वाट.
ए आरामात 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 आरामात.
अरे अरे ये
यो बरोबर.
हे सर्वांना अरे थांब, अगं मला पाडशील. अरे भेंडी वास.
ए चालेल उभं राहा.
हे सांडरा उभा राहा. हे
भाजी वेगळी घेतलं काय?
हे सगळ्यांना असं हात करा. हे सगळ्यांना हात करा. मेहंदीचा फोटो, मेहंदीचा फोटो. हात हात काय? ए हात काढ.
द्या काही
ए भाकरी दिसत पण नाही. काय या वरती या, थांबूया.
या.
होय तुम्ही काय खाताव? अरे हे माग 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 बोलवलं आणि वर ये.
काय होतं? अरे आली असती वरती आहे.
माग गेले. काय ना शूटिंग आली असती वरती या.
आली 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 इकडे आली.
हा आले आले आले, एक भाकरी आली.
ए आरामात आरामात याला आरामात. अरे वताव ना इथं.
हा आम्हाला घे जरा व्हिडिओ मध्ये असं होतं. जबरदस्त हर्षद रे.
अरे घे ना, ए मी पण आहे.
भाकऱ्या. हा अजित दा
ए
दे जरा.
ए हर्षद, काय हर्षद?
मग एक एक भाकऱ्या थोडा भरपूर झाला.
हा बघ आला.
हा या वरती या. भाजी घेऊ हातावर.
भाजी भाजी द्या, भाजी द्या इकडं. भाकरी आहे माझ्याकडे. हा ए आरामात.
हे सगळ्यांनी लाईनीत घ्यायचा.
ठीक आहे. हे काय इथे लाईन.
वा.
अरे बायका
मिरच्या लय टाकला, मुद्दाम टाकला कोणत्या?
तुम्हाला आधी भागवायला सगळे.
लसूण पण टाकला नाही. इकडे बघ, इकडे हे वरती बघ.
हो वरती बघ.
तुझ्या हातात काय ते दिसत नाही यार.
हा आता पूजून पूजा करून आता घरी जातोय. तर चला मित्रांनो, आता गवर सजून झाले आणि बसले. आता पूजा बिजा केली, आता आरती करायची आणि मग उद्या सकाळी परत निवेद करायचा दाखवायचा. सकरो बाबा आहे, आता आरती करूया. मोरया मोरया हरतावर दर्शन मात्रे मान.
कामनापूर्ती जय देव जय देव. नंतर पीतांबर परवर वंदना तारा तोंड वक्रतुंड त्रिनयना दाता माता पाये सजना संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव. कंठ काळ नेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय देव. राहु स्वामी शंकरा आरती ओवाळू गौरा जय देव जय देव. राबोला नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमणांच्या माळा युवतीचे उजळण चंदनीला ऐसा शंकर शोभे उमा वेगळा जय देव जय देव. राहो स्वामी शंकरा आरती ओवाळू गौरा जय देव जय देव. मंथन गेले त्या माझी अवचित हर हर सापडले ते शूर प्राण प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव. राव स्वामी शंकरा आरती वाळू भावाती वाळू तुझ गोपुर गौरा जय देव जय देव. मदनारी पंचानन मनमोहन गुंजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुटिलक नाम दासा अंतरी जय देव जय देव. आरती ओ वाळू गणराया गणपतीला चतुर्थीला भाद्रपद चतुर्थीला तुझा उत्सव मांडीला तुझा उत्सव मांडीला. आरती ओ वाळू गणराया गणपतीला आरती ओ वाळू गणराया गणपतीला. गाऊन मागा गौरी माहेरा आल्या मागाऊन मागा गौरी माहेरा आल्या मागा गौरी माहेरा आल्या. प्रेमे भावे वंदना करती बाल मंडळी करती बाल मंडळी. आरती ओ वाळू गणराया गणपतीला आरती ओ वाळू गणराया गणपतीला.
दिवशी मातेचा वसा केला, दुसरे दिवशी मातेचा वसा केला. मिळोनी नरनारी मिळोनी आनंद प्रेमे आनंद गाजविला. आरती ओ वाळू गणराया गणपतीला, आरती ओ वाळू गणराया गणपतीला. वर्षोवर्षी लागो तुझ्या नामाचा छंद. राजमाते आमचे तोडी बहुबंद, आमचे तोडी बहुबंद. आरती ओ वाळू गणराया गणपतीला, आरती ओ वाळू गणराया गणपतीला. मातेचं बुलावन केलं, तिसरे दिवशी मातेचं बुलावन केलं. गौरी गणपतीची आरती, गणपतीची आरती, आरती हरीने गाजली वरच्या आरती ओ वाळू गणराया गणपतीला, आरती ओ वाळू गणराया गणपतीला. चतुर्थीला, भाद्रपद चतुर्थीला तुझा उत्सव मांडिला, तुझा उत्सव मांडिला. आरती ओ वाळू गणराया गणपतीला, आरती ओ वाळू गणराया गणपतीला. वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा आत्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं समर्पयामि नारायणासी समर्पयामि. अश्वं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मंगल मूर्ती बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मंगल मूर्ती बाप्पा मोरया रे.
मोरया मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षिऊ नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी. जय जय रघुवीर. मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल कोटी.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया. मोरया.
खाली पुढे.
खाली. तर मित्रांनो, आता ना गवर हौसायची
हे गाडी
की अवस्था आहे गवर.
मी 50 दिले आणि त्या
किती एकूण द्यायचे? 270, 270, 320.
320.
किलो काय, किती किलो कोंबडी आणलं?
नुसतं मोठी कोंबडी होती,
2500 किलो आणलं ना.
यांचा एक हे आला, दोन कोंबडी, एक छोटा आला.
बरं आहे ना, गणपतीचा कोंबड्याचा धंदा करा.
हा, घेऊन यायचे.
आणून ठेवा कोण.
हे तू जाणार आहे, तू काय थांबलेला?
पुढचा होईल तेव्हा.
नको, तू जा बा. पप्पा एक आले का तू नाही यायचा?
हे बस रे बस बस, टाका पप्पा काय खाताय ना? काय लगन बिगन करायचा म्हणून पप्पा.
होय, होय.
अरे बस ठीक आहे.
हे बाळ जरा कपडे बाहेर आहे.
एकच मिनिट हो.
बाळ लागतोय बघ.
कपड्यांचा आणि
गौरीचं ना.
एका अंशात दोन ठेवले.
ती गौरीची पती.
नाही, ते सगळे पाऊस आला ना, काढले ना बाहेर घातलेले.
मी तिकडे पॅन्ट हाफ पॅन्ट.
माचीस कुठं आहे?
माचीस, मग माचीस मी कसं ठेवू? तुम्ही ठेवा.
काल्या काल्या घातला नाही सगळं. पांढऱ्या पांढऱ्या घालेल जरा.
माचीस कुठं आहे?
हे प्लास्टिक किती आहे ना?
ए, तुझं मग पिंक्या.
पानं बारकी आहे, लहान पान आहे.
त्याच्यात टाकून मग मोबाईल मध्ये टाकला मला.